बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत संपूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत विविध जनजागृतीपर उपक्रम राबवले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाभर विविध ठिकाणी शिबिरे आयोजित करून वाहन चालकांचे नेत्र तपासणी करण्यात येत आहे आणि नेत्रदोष आढळणाऱ्या चालकांना औषध, मोफत चष्म्यांचे वाटप देखील करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शेगोकार.
नमस्कार. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणातर्फे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान रस्ता सुरक्षा विषयक विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. यात जनजागृतीवर विशेष भर आहे. त्यामध्ये अ, ज्या बैलगाड्या आहेत त्यांना रिफ्लेक्टर लावणे, मॉर्निंग वॉकला जे पादचारी जातात त्यांना रिफ्लेक्टिव्ह बँडचे वाटप करणे, त्याचबरोबर मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. नेत्र तपासणीमध्ये जवळपास अ, जिल्हाभरातील जे चालक आहेत त्यांनी जवळपास तीन हजार चालकांची नेत्र तपासणी मोफत करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये ज्यांना नेत्रदोष आढळेल त्यांना मोफत चष्म्यांचे वाटप देखील करण्यात येणार आहे. धन्यवाद.